Very good evening Chavan Dinesh, Vaishnavi, Vishal Pujari, सर्वांना शुभ संध्याकाळ. बाबू हाय, ओके, हाय, हॅलो. 2 दिवसाचा गॅप पडलेला आहे. आपण 2 दिवसानंतर आज आपल्या सेशनला कंटिन्यू करतो. भूमितीला आपण सुरुवात केलेली होती आणि 2 लेक्चर्स भूमितीच्या आहेत. Okay, okay, Mohammed hi, good evening. Okay, एक 2 मिनिट वाट बघू आपण, बाकीचे सगळे जॉईन होतील आणि मग सेशनला सुरुवात करूयात. ओके, चलो तर लवकरात लवकर सगळ्यांना जे जे रेग्युलर उपस्थित अशा सर्व मित्रमैत्रिणींना या ठिकाणी लिंक शेअर करायची. डॉक्टर राम जाधव सरांचं लेक्चर या ठिकाणी 5 मिनिट थोडंसं लेट चालल्यामुळं आपण 5 मिनिट उशिरा चालू करतो. ओके, 8 वाजून 10 मिनिटाला बरोबर सेशन स्टार्ट होईल या ठिकाणी. I hope सर्वजण नोट्स लिहून घेण्यासाठी नोटबुक पेन सोबत रेडी ठेवतील.
ओके, चला आलेच सगळेजण या ठिकाणी. सर्व 2D figures आणि 3D फिगर्सच्या या ठिकाणी <clears throat> क्षेत्रफळ असेल, पृष्ठफळ असेल, घनफळ असेल, या सर्व गोष्टींच्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला सर्व मूळ बघायचं आहे आणि आपण जे सरासरीवरचे क्वेश्चन घेतले होते किंवा बेसिक जे भूमितीवरचे आहे ना, बेसिक कॉन्सेप्टच्या संदर्भात जी काही चर्चा केली होती, तर त्यावरती आधारित बरेच क्वेश्चन या ठिकाणी काल जो TETचा पेपर झालेला आहे तर त्याच्यामध्ये बरेच. व्हेरी गुड इव्हनिंग या ठिकाणी समीक्षा, गुड इव्हनिंग मोहम्मद या ठिकाणी आलेले सर्वजण. ओके, उजनी रिव्हिजन जे होतं ते घेऊयात. ओके, चलो, तर या सर्व गोष्टी आपल्याला माहीत झालेल्या आहेत की कोणत्या कोणत्या परीक्षांसाठी आहे ना आपण ही तयारी करून घेतोय. या सर्व परीक्षांचा संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे, बघून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि जो सिलेबस आपण मॅथमॅटिक्समध्ये या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत हा संपूर्ण सिलेबस या ठिकाणी लिहून दिलेला आहे. या ठिकाणी एक चॅप्टर आपण लिहिलेला नव्हता भूमिती म्हणून, तर तो भूमिती सुद्धा या ठिकाणी स्टार्ट केलेला आहे तुमच्या डिमांडनुसार. ओके, संपूर्ण भूमिती एकाच व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत जसं की तुम्हाला सांगितलं होतं. आणि आज pyq ला सुरुवात करायची, जे 2D वरचे क्वेश्चन आहेत. ओके, चौरस असेल, आयत असेल, समलंब चौकोन असेल, समभुज चौकोन असेल, यांच्यावरच्या pyq ला आज सुरुवात करायची आहे. काही गोष्टी आपण वर्तुळाच्या संदर्भात मागच्या लेक्चरमध्ये बघितलेल्या होत्या, तर त्या गोष्टी काय काय होत्या या ठिकाणी बघा. वर्तुळाचा एक केंद्रबिंदू असतो, तो वर्तुळाच्या मध्यभागी असतो असं बघितलं होतं, आठवतोय सगळ्यांना? वर्तुळाचा एक केंद्रबिंदू असतो आणि तो वर्तुळाच्या कुठं असतो, मध्यभागी असतो, हे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलेलं होतं. वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून ते वर्तुळ असते त्याला काय म्हणलं होतं आपण, त्रिज्या असं म्हणलं होतं. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की <clears throat> वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमधून जाणारी रेषा, दोन बिंदूमधून जाणारी रेषा जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जात असेल त्याला काय म्हणतो आपण, व्यास म्हणलं होतं. व्यास ही त्रिज्येच्या दुप्पट होते, हे पण आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं. व्हिडिओ स्टॉप होतोय सर, ओके, होणार नाही, <clears throat> continue होईल, थोडंसं रेग्युलराईज व्हायला त्याला टाइम द्या. ओके, चलो, हा ठीक आहे. ओके, <clears throat> काय व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, D is equal to 2R बघितलं होतं, व्यास बरोबर त्रिज्येच्या दुप्पट असेल, हा फॉर्म्युला सुद्धा कालच्या लेक्चरमध्ये बघितला होता. आणि आज या ठिकाणी जीवेबद्दल बघितलं होतं. जीवा कशाला म्हणतो आपण, एखादा वर्तुळ असेल त्या वर्तुळावरच्या आहे ना कोणत्याही दोन बिंदूंना जोडणार. ओके, तर AB ही जीवा असेल किंवा AC ला सुद्धा आपण जीवा म्हणतो. कुठल्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा काय असते, जीवा असते. मात्र सर्वात मोठी जर जीवा काढली तर ती व्यासापेक्षा कधीही मोठी असत नाही, म्हणून आपण म्हणलं होतं वर्तुळाची जी सर्वात मोठी जीवा असेल त्याला काय म्हणतो आपण, व्यास म्हणतो. ओके, चलो, सर्वात मोठी जीवा ही त्रिज्येच्या दुप्पट असते हे सुद्धा सांगता येतं. कॉन्सेप्ट ज्यावेळेस क्लिअर होतील त्यावेळेस आहे ना गोष्टी इंटरलिंक होतील. आज आपल्याला बघायचं आहे स्पर्शिका, टँजंट. स्पर्शिका काय असते? ओके, चलो समजून घेऊ स्पर्शिका कशाला म्हणतो. सपोज करा एखादा वर्तुळ आहे, तर त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, वर्तुळाची एखादी त्रिज्या दिलेली असते, वर्तुळाची एखादी त्रिज्या दिलेली असते आणि याच्यामध्ये ना वर्तुळ त्रिज्येच्या दुप्पट असणारी एखादी आहे ना एकक जर असेल तर त्याला काय म्हणतो आपण? व्यास असं म्हणतो. ओके, ही झाली व्यास. तर स्पर्शिका काय असते? वर्तुळाच्या बाहेरील कुठलाही एखादा बिंदू आपण घेतला, वर्तुळाच्या बाहेरील कुठलाही एखादा बिंदू घेतला तर त्या बिंदूतून वर्तुळाला स्पर्श करणारी, वर्तुळाला स्पर्श करून जाणारी रेषा, तर त्यावेळेस त्याला काय म्हणतो आपण? वर्तुळाची स्पर्शरेषा असं म्हणतो. वर्तुळाची स्पर्शरेषा, त्यालाच काय नाव दिलेलं आहे? स्पर्शिका असं नाव दिलेलं आहे. त्यालाच काय नाव दिले? स्पर्शिका असं नाव दिलेलं होतं. ओके, वर्तुळाचा केंद्रबिंदू जसा की काय असेल? ओ असेल. वर्तुळाचा केंद्रबिंदू ओ असेल आणि स्पर्शिका ज्या ठिकाणी यांना स्पर्श करते तर त्या बिंदूला नाव दिलं होतं ए या ठिकाणी. ओके, OA ही त्रिज्या आहे आणि या ठिकाणी स्पर्शिका जी आहे या ठिकाणी याला स्पर्शिका म्हणतो. स्पर्शिकेला नाव देऊ आपण AB ही स्पर्शिका आहे. AB स्पर्शिका वर्तुळाला ज्या बिंदूमध्ये ना या ठिकाणी स्पर्श करते तर त्या ठिकाणी आपण एखादी जर त्रिज्या काढली असेल, आपण एखादी जर त्रिज्या काढलेली असेल तर त्रिज्या आणि वर्तुळाची स्पर्शिका हे नेहमी एकमेकांमध्ये किती अंशाचा कोन करतात? 90 अंशाचा कोन करतात. पुढे एक क्वेश्चन दिलेला आहे, तो पण आपल्याला बघायचा आहे. स्पर्शिका काय म्हणलं? वर्तुळाची स्पर्शिका व त्रिज्या एकमेकांना काटकोनात छेदलेला आहे. या बिंदूतून वर्तुळाला स्पर्श करणारी एखादी आपण रेषा काढली तर त्याला काय म्हणतो आपण? स्पर्शिका असं म्हणतो. स्पर्शिकेचा सगळ्यात महत्वाचा गुणधर्म काय की वर्तुळाची त्रिज्या जी असते, कोणती त्रिज्या? स्पर्शिका ज्या बिंदूमध्ये वर्तुळाला या ठिकाणी येणं स्पर्श करते त्या ठिकाणातून आपण वर्तुळाची जर त्रिज्या काढलेली असेल, त्रिज्या आणि स्पर्शिका एकमेकांमध्ये किती अंशाचा कोन करतात? 90 अंशाचा कोन तयार करतात. मग आपल्याला काय विचारलेलं असतं? आपल्याला दिलेलं असतं या ठिकाणी की सपोज करा हा ओ, हा ए आणि हा बी. ओके, याच्यामध्ये स्पर्शिकेची लांबी बऱ्याच वेळा विचारलेली असते किंवा ओ ते बी अंतर किती हे सुद्धा विचारलेलं असतं. जसं की एक क्वेश्चन आपण पुढच्या स्लाइड वरती घेतलेला आहे. वर्तुळाची त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे. वर्तुळाची त्रिज्या OA ही किती आहे? 5 सेंटीमीटर आहे. आणि त्याच्यानंतर स्पर्शिका AB ची लांबी किती आहे? स्पर्शिका AB ची लांबी 12 सेंटीमीटर आहे. तर आपल्याला डिस्टन्स विचारलेलं असतं, मग OB अंतर किती असेल? वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि हा बी पॉइंट यांच्यामधलं डिस्टन्स किती आहे हे विचारलेलं असतं. प्रत्येक वेळेस असं डिस्टन्स ज्यावेळेस कॅल्क्युलेट करत असतो त्यावेळेस आपण काय करतो, सपोज करा या ठिकाणी एखादा वर्तुळ नवीन आपण घेऊ. ओके, एखादा वर्तुळ नवीन घेऊ. या वर्तुळाला बाहेरील एका बिंदूतून आपण काय काढलेली? स्पर्शिका काढलेली आहे. वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि ही स्पर्श बिंदू यांना जोडणारी जी रेषा असते त्याला म्हणतो त्रिज्या. त्रिज्या आणि स्पर्शिका एकमेकांमध्ये 90 अंशाचा कोन तयार करतात आणि त्रिज्या 5 सेंटीमीटर दिलेली असेल आणि स्पर्शिका किती सेंटीमीटर दिलेली आहे? 12 सेंटीमीटर दिलेली असेल. तर जे अंतर OB आहे, OB हे अंतर काढत असताना कसं काढतो आपण? हा त्रिकोण तयार होतो कोणता? काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोणामध्ये एक प्रमेय सगळीकडे वैश्विकरित्या वापरला जातो, त्याला काय म्हणतो आपण? पायथागोरसचं प्रमेय. त्याला काय म्हणतो? पायथागोरसचे प्रमेय. पायथागोरसचे प्रमेय काय सांगतं आपल्याला? पायथागोरसचं प्रमेय सांगतं, जर एखादा त्रिकोण काटकोन त्रिकोण असेल, म्हणजेच त्रिकोणामध्ये एक कोन कधीही 90 अंशाचा असेल तर तो काटकोन त्रिकोण असतो. मग या ठिकाणी त्रिकोणाचं नाव ABC असेल तर कर्णवर्ग हा AC चा वर्ग हा पाया वर्ग म्हणजे BC वर्ग अधिक AB वर्ग, BC वर्ग अधिक AB वर्ग म्हणजेच पाया वर्ग अधिक उंची वर्ग यांच्या बेरजे एवढा असतो. आपल्याला वर्तुळाची त्रिज्या दिली होती किती? 5 सेंटीमीटर. किती? 5 सेंटीमीटर. आणि BC माप दिलं होतं किती? 12 सेंटीमीटर. या ठिकाणी आपण नावं वेगळी दिलेली आहेत. या ठिकाणी नाव काय काय होतं? O आणि A आणि B. आपल्याला AB विचारलेलं होतं. काय सांगितलं होतं? वर्तुळाची त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे, स्पर्शिका AB ची लांबी 12 सेंटीमीटर आहे, तर OB अंतर किती आहे? तर हे अंतर काढत असताना पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण AC वर्ग बरोबर BC चा वर्ग अधिक AB वर्ग. ओके, BC या ठिकाणी 12 सेंटीमीटर आहे तर 12चा वर्ग असेल, AB या ठिकाणी 5 सेंटीमीटर आहे तर 5चा वर्ग असेल आणि हे AC वर्ग एवढं असतं. AC चा वर्ग बरोबर 12चा वर्ग पाठ असायला पाहिजे सगळ्यांना, 144 प्लस 25. ओके, 144, 154, 164 आणि 5, 169. AC चा वर्ग बरोबर किती आलं? 169. मग वर्गमूळ काढतो आपण AC काढण्यासाठी. AC बरोबर वर्गमूळाच्या आतमध्ये 169 आणि 169चं वर्गमूळ किती आहे? AC बरोबर 13 सेंटीमीटर. आणि हे पण लक्षात ठेवा, 5 12 13 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, याला पायथागोरियन ट्रिपलेट असं सुद्धा म्हणतात या ठिकाणी. चव्हाण दिनेश सर, व्हिडिओ मध्ये मध्ये स्टॉप होतो या ठिकाणी, अजून सुद्धा या ठिकाणी व्हिडिओमध्ये लॅगिंग होतो का? Gurleen Sakhare very good evening, Mohammed hi, video problem या ठिकाणी. एक मिनिट वेट करा. मे बी आता प्रॉब्लेम येणार नाही, थोडेसे चेंजेस केलेत मी. ओके चलो, ओके चलो, प्रॉब्लेम झाला तर आहे ना कमेंटमध्ये सांगा मला. Okay, just a second, output.
ओके, काय करा, 2 मिनिटासाठी आहे ना ऑब्झर्व करा. 2 मिनिटानंतर आहे ना परत मला कमेंटमध्ये सांगा या ठिकाणी जर प्रॉब्लेम आला तर आहे ना आपण थांबूयात. ओके, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याच्या नंतर मग कंटिन्यू करता येईल. ओके, चलो फोकस करा बघा या ठिकाणी. तर एसी बरोबर किती येतं? 13 सेंटीमीटर. ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण भूमितीमध्ये ना काटकोन त्रिकोण येतो त्या त्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, पायथागोरसचा प्रमेय लावूनच या ठिकाणी कर्ण बरोबर किती आहे किंवा पाया असेल किंवा उंची असेल या गोष्टी कॅल्क्युलेट करायच्या आहेत. ओके, काटकोनावरचा ज्यावेळेस क्वेश्चन येईल त्यावेळेस आपण बघू. ओके, चलो <clears throat> या ठिकाणी वर्तुळाच्या संदर्भात एवढी माहिती होती. वर्तुळाचे आपण फॉर्म्युले बघितले होते, कोणते कोणते? वर्तुळाचा परिघ बरोबर फॉर्म्युला होता 2 पाय आर किंवा पाय डी, ते आपण स्वतः डेव्हलप केलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर फॉर्म्युला होता पाय आर स्क्वेअर. ओके, चलो या ठिकाणी तर हे झालं 2D फिगर्सच्या संदर्भात आहे ना संपूर्ण माहिती. याच्यामध्ये काय घेतलं नाही, याच्यामध्ये त्रिकोण आणि त्रिकोण आणि त्रिकोणाचे 3 प्रकार राहिले. ओके, कोणता कोणता? एक असेल लघुकोन त्रिकोण, ओके, दुसरा असेल या ठिकाणी काटकोन त्रिकोण, तिसरा आहे विशाल कोन त्रिकोण, विशाल कोन त्रिकोण. त्याच्यानंतर त्रिकोणाचे हे प्रकार झाल्याच्या नंतर समभुज त्रिकोण काय असतो, समद्विभुज त्रिकोण काय असतो, ज्याच्यावरती क्वेश्चन नेहमी येतात ते क्वेश्चन घ्यायचं. त्याच्यानंतर त्यांचे प्रॉपर्टीज आहेत काही. त्याच्यानंतर समांतर रेषा आणि त्यांची एक स्पर्शिका असेल, मग यांना म्हणतो आपण व्युत्क्रम कोन, यांना काय म्हणतो आपण संलग्न कोन. तर या सर्व कोनांच्या संदर्भात सुद्धा आहे ना अध्ययन करायचं आहे. हे आपले सगळे आहे ना प्रश्नांचे प्रकार झाल्याच्या नंतर चौकोनावरील जे प्रश्न आहेत, चौकोन आणि वर्तुळावरील जे प्रश्न आहेत ते कंप्लीट झाल्याच्या नंतर मग आपल्याला त्रिकोणाच्या संदर्भात बघायचं आहे. या ठिकाणी अजून सुद्धा व्हिडिओचा प्रॉब्लेम येतोय का कमेंटमध्ये या ठिकाणी सांगायचं. I hope video अजून सुद्धा अडकतोय.